विश्वास कुलकर्णी, मी मूत्ररोग तज्ज्ञ म्हणून ममता हॉस्पिटलमध्ये काम करतो. आज सकाळी माझा एका जुना पेशंट चमन पठाण यांनी एक पत्रकार परिषद घेऊन माझ्यावर धादांत खोटे आरोप केले. त्याच्याबद्दल मी तुम्हाला दोन मिनटं बोलू शक इच्छितो. ह्या पेशंटला किडनीमध्ये मोठा खडा होता, उजव्या किडनीमध्ये मोठा खडा होता. ती किडनी निकामी झाली होती. त्याच्या योग्य त्या सर्व तपासण्या करून त्याला नातेवाईकांना कल्पना देऊन आणि त्याचे वेगळ्या परवानग्या, ज्याला कन्सेंट म्हणतात, तर त्याची वेगळी स्पेशल कन्सेंट घेऊन आम्ही ऑपरेशन केलं होतं. ऑपरेशन केल्याच्यानंतर काढलेली किडनी तपासणीला पाठवली होती. त्या तपासणीचा रिपोर्टही आमच्याकडे अवेलेबल आहे की ती किडनी निकामी झालेली आहे म्हणून. एवढं सगळं असताना पेशंटनी हेकेखोरपणे आमच्यावर तक्रार केली. पोलीस तक्रारीच्या नंतर हे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजच्या मेडिकल बोर्डकडे पण ही केस गेली. तिथे पण त्यांनी ह्याच्यामध्ये कुठलंही खोटेपणा नाही आहे आणि योग्य प्रोसिजर फॉलो केली आहे असा त्यांनी निर्णय दिला आणि तो निर्णय पण शिवाजीनगर पोलीस चौकीमध्ये त्यांच्या फाईलमध्ये आहे. या सर्व झाल्याच्या नंतर सुद्धा पेशंटनी वारंवार आमच्यावर आरोप करणे, खोट्या पत्रकार परिषद घेऊन आमची बदनामी करणे असं चालू केलं आहे. त्यामुळे मी ह्या पत्रकार पेशंटवर आणि त्याला साथ देणाऱ्या लोकांवर बदनामीचा खटला दाखल करत आहे.